भाजपचे सरकार पुन्हा येणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात उपऱ्यांनी येऊ नये, इथे उगीच काही करू नये. उपऱ्याला संधी दिली असे व्हायला नको. इथे मी आहे ना सक्षम उमेदवार. होय, मी इच्छुक आहे. खरा दाखलावाला आहे. यापूर्वी कामातून ठसा उमटवला आहे. कोणताही डाग नाही. कुणाकडूनही पाच पैसे खाल्ले नाहीत. यापूर्वी ज्या गोष्टी निम्म्यापर्यंत आणल्या होत्या त्या पूर्णत्वास नेण्याचा मानस भाजपचे माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी व्यक्त केला. भाजपचे माजी खासदार शरद बनसोडे यांनी सायंकाळी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. तसेच सुशोभीकरण केलेल्या इंद्रभुवन इमारतीचीही पाहणी केली. त्यानंतर महापालिका आवारात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट बनसोडे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून आपली एंट्री राहणार आहे काय, या प्रश्नाच्या उत्तरात ॲडव्होकेट बनसोडे म्हणाले, ठासू एंट्री राहणार आहे. ऐकण्यात आले की भाजपकडे सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारच नाही. पुन्हा म्हणतात सक्षम उमेदवार नाही, तर मग आमचा विसर पडला का, असा प्रश्न उपस्थित करत ॲडव्होकेट बनसोडे पुढे म्हणाले, मी सक्षम नाही का? होय, मी इच्छुक आहे. पार्टीने आमच्यावर तेव्हाही अन्याय केला नाही, आताही नाही. त्यांना वाटला तर तो प्रयोग यशस्वी झाला, नाही तर यंदा विचार होऊ शकतो. स्थानिक असेल तर उपरा उमेदवार लादू नका. मला सर्व गावे माहिती आहेत. नगर परिषदा फिरलो आहे, दोन वेळा लढलो, जास्त अनुभव आणि माहिती आहे. चुका झाल्या असतील, काही राहून गेले असेल तर दुरुस्ती करून घेतो. उपरा माणूस आणल्यास तो कधी शिकणार, सुधारणार कधी? त्यापेक्षा निम्मा प्रवास मी केला आहे, आता तो पूर्ण करून दाखवेन. संधी मिळाली तरी अधिक गतीने मला काम करता येईल, असा विश्वास ॲडव्होकेट बनसोडे यांनी व्यक्त केला.